जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर आता एक स्वराजर सिंगची डिजिटल वृत्तवाहिनी स्वराज लाईव्ह न्यूज महाड मध्ये भरत गोगावलेचा राष्ट्रवादीला दे धक्का महाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून जगताप समर्थक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला संत रोहिदास नगरातील माजी नगरसेवक प्रमोद महाडी प्रवीण चांदोरकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री भरत शेठ गोगावले व युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला यावेळी एक कोटी सत्तर लाख रुपयांच्या खर्चाने महाड नगर परिषद शाळा क्रमांक पाच समोरील मैदान विकास कामाचे भूमिपूजन झाले भरत शेड गोगावले यांनी महाडच्या विकासाची ग्वाही देत महाडचा विकास फक्त शिवसेनेनेच केला असा दावा केला आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा पक्षप्रवेश शिवसेनेला बळकटीत येणारा असून निवडणूक चुरशीची होणार यात शंका नाही माध्यमातून हे लोकांना कल्पना आहे की आम्ही चुकीचं काम आम करत नाही करणार नाही आणि जे विकास काम करतोय ते पाहून आज ही लोक सगळी आमच्याकडे येत आहेत आणि आमचं उद्दिष्ट आहे ज्या लोकांनी आम्हाला चार चार वेळेला निवडून दिले मग ती नगर पालिका असेल नगरपंचायत असेल ग्रामीण भाग असेल शहर असेल काही त्या विकास करणं हे आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या विकासाकडे पाहून आज आमचे प्रमोद माडिक त्यांचे सर्व सहकारी पक्षप्रवेश केलेला आहे आम्हाला एक मोठी ताकद या शहरामध्ये आज प्रमोद माडिक आणि त्यांच्या सहकार्यांच्या रूपातून मिळालेली आहे म्हणून मी त्यांचं स्वागत करतो आपण पाहत आहे महाराष्ट्रातील देवाण न्यूज चॅनल स्वराज्य